मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भातील जाचक अटी शिथिल करण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. दिनांक वीस जून रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप तसेच प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या आदेशानुसार राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत सांगितले आहे की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्ती समान धोरण नावाखाली घातलेल्या जाचक अटी शिथिल करण्याबाबत हे निवेदन स केले आहे. त्यासोबत निवेदनात असेही म्हटले आहे की संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळ कंत्राटी पद्धतीने रुजू असलेल्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ करण्यात यावी. या निवेदनावर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष साधुजी ठोंबरे, राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे, मराठवाडा महिला अध्यक्ष प्रभावती अन्नपूर्वे, मराठवाडा उपाध्यक्ष रामकिशन कांबळे, परभणी पूर्व जिल्हाध्यक्ष विनोद आसोरे, पश्चिम जिल्हा अध्यक्ष मुरलीधर ठोंबरे, जिल्हा सचिव एम जी शेवाळे, युवा शहराध्यक्ष शिवाजी हराळे, समाजसेवक नागोराव भालशंकर, अक्षय अन्नपूर्वे यांच्यासह परभणी जिल्ह्यातील चर्मकार समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत स्वाक्षऱ्या केल्या आहेत.